एकटीच म्हणजे?
एक मिनिट हां. हॅलो.
फोनवरून तरी वाटतंय नवऱ्याचाच फोन असावा. असो, फार काळ नको थांबायला इथं, उगाच तिला त्रास नको.
हां बाबा, आहे माझ्या लक्षात, आवरून सुद्धा झालंय माझं, पण जरा माझ्या ओळखीचे एक जण आले म्हणून थांबले मी.
नको, आपण इथेच थांबायला हवं. नंतर पुढे उगाच त्रास, वाद. त्यापेक्षा प्रियाला मेसेज करून बोलावून घेतो इथं, गेलेलं बरं.
हो जाते, डोंट वरी. ठीक आहे, बाय. सॉरी हां, मगाशी माझा आवाज जरा वाढला. खरं तर पंधरा वर्ष झाली त्या विषयाला, आता नको बोलायला त्याच्यावर.
हो खरंय, काही प्रश्न अनुत्तरितच राहिलेले बरे असतात. न सुटलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधत राहणं, अंदाज बांधत राहणं, यांना दिवस ढकलता येतात. खरं तर स्वतःला दोष देता येतो, समोरच्यावर चिडता येतं. एकंदरीत काय, जगणं ढकलत राहता येतं.
अनेकदा ना मला कळतच नाही, तू हे असं बोलतोस ते स्वतःबद्दल बोलतोस की जनरल? तसाही तू लेखक दिग्दर्शक, त्यामुळे तुझ्या अनेक वाक्यांवर मी नेहमीच निरुत्तरच होते.
असं निरुत्तर वगैरे कोण होत नसतं ग. माणसं एकतर माघार घेतात किंवा स्वीकारतात, पण यातलं नेमकं काय केलंय हे सांगत नाहीत किंवा लपवून ठेवतात. असो, गेले काही दिवस मी फिलॉसॉफरच झालोय खरं तर, फिलॉसॉफिकलच बोलतोय. म्हणजे गेली पंधरा वर्ष मी कदाचित तत्वज्ञानच सांगतोय लोकांना.
माणूस जेव्हा स्वतःशी जगण्याशी झगडून उभा राहतो ना, तेव्हा त्याचं साधं बोलणं सुद्धा तत्वज्ञानच वाटतं. फिलॉसॉफी म्हणजे तरी दुसरं काय असतं?